हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन महाशक्ती व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हुपरी येथील श्री दत्त मंदिर वाळवेकर नगर येथे दर्शन घेत आज शिट्टीच्या दणदणाटात पदयात्रा काढली. या पदयात्रांना सर्वच स्तरातून उद्दंड व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सदरची पदयात्रा वाळवेकर नगर, कर्मचारी वसाहत, खेमलापुरे नगर, काळमवाडी वसाहत, होळकर नगर, संभाजी माने नगर, बेघर संघ, शिवाजीनगर, शाहूनगर, वेताळ चौक परिसरातून काढण्यात आली. महिलांनी डॉक्टर सुजित मिणचेकर यांचे औक्षण करून आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचे दर्शवले. यावेळी गुरुवार समा गुरव समाज यांनी जाहीर पाठिंबा दिला. डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले, सन दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षाच्या काळात हुपरी, रेंदाळ, यळगुड, रांगोळी, जगमवाडी, तळदगे, पट्टणकोडोली, इंगळी, रुई व परिसरातील मतदारांनी नेहमीच मला साथ दिली आहे. त्यामुळे यावेळी ही गाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील याची मला खात्री आहे. यावेळी हुपरी येथे काढलेल्या पदयात्रेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, शिवसेनेचे रघुनाथ नलवडे, मनसेचे शहर अध्यक्ष गणेश मालवेकर, प्रहारचे शहर अध्यक्ष अनिल गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, धर्मवीर कांबळे, उमाजी पाटील, किशोर उर्फ नाना निकम, अमोल देशपांडे, सुहास सपाटे, तुषार मालवेकर, उदय वाशीकर, संजय लोहार, महेश इगरोळे, अक्षय चाणक्य, सुहास यादव, सचिन इंगवले, प्रतीक माने, संतोष पाटील, सुहास हुपरीकर आदीसह परिवर्तन महाशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
परिवर्तन महाशक्ती आघाडी, या आघाडीमध्ये शेतकरी संघटना आहे, स्वराज संघटना आहे, त्याचबरोबर बच्चू कडू साहेबांची प्रहार संघटना आहे, अनेक संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. आणि या प्र परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम त्या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. आत्ता जे बेडूक उड्या इकडून तिकडं तिकडून इकडं जे चाललेलं आहे त्याला कुठंतरी खीळ बसवण्याचे काम परिवर्तन महाशक्तीच्या आघाडीच्या माध्यमातून निश्चितच येणाऱ्या या तेवीस तारखेनंतर चित्र दिसेल. आम्ही नक्कीच एक शाश्वत चेहरे या महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करू, चांगलं उत्तम काम करण्याचा प्रयत्न या महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही करू.